समृद्धीच्या पुलाखाली बसलो होतो. सबस्क्रायबर आलेले आहेत भेटायला. इथं मस्तपैकी शेळ्या आरामासाठी बसले होते, पण ते आले तर मग निघलो आता बाहेर. इथं पुलाखाली बसलेले होते, चला बोलूयात त्यांच्यासोबत थोडंसं. आले. नमस्कार.
नमस्कार.
संकेत भाऊ आहे, जोडीदार कोण आहे?
हो, भाऊ येतो चुलत बंधू.
संकेत भाऊची चुलत बंधू आहेत.
आधीच ठरलं होतं, म्हणलं भाईला येताना भेटावं लागेल, म्हणलं आहेत का नाही, म्हणलं बाहेर बघा.
<laughs> तुमच्या वडिलाचा मग फोन आलता मला.
हा हा.
मित्रांनो, माग आपले जाधव सरला आपण पाठी दिल्या होत्या, त्यांचे चिरंजीव.
हा.
तुम्ही तो फळकर पाटींचा व्हिडिओ बघितला असन, नगरला साडेनऊ हजारांना काय पाठी दिल्या होत्या, तर त्यांचे चिरंजीव आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
शेळ्या बघण्यासाठी आले. कुठं गेलते?
ते नाशिकला.
नाशिकला गेलते का? काय काम काढलं होतं?
हे साडून भेटायला गेलतो.
हा का?
हा.
येता येता मित्रांनो, संकेत भाऊचं असं म्हणणं आहे, शेळ्या मोबाईलमध्ये लक्षात येत नाही.
हम्म.
काय अनुभव आहे तुमचा शेळ्या पा पाहिल्यानंतर काय कसं काय?
मोबाईल मोबाईलमध्ये एकदम असं म्हणजे वाटून नाही, समोर पाहिल्यावर लय भारी वाटतंय.
हा ना.
हा.
आता तुम्ही चिचुंदी पाठीचेच ना?
हा, किशोर पाटील.
बरोबर. बाकी आता शेळी पालनचं वाढवायचा विचार आहे.
वाढवायचं.
सर बोलले मला, म्हणे आता वाढवायचं म्हणे, त्यांना भेटायचं आहे तुम्हाला.
हा.
बाकी कसं काय नियोजन आहे आता, कसं काय नाही?
नियोजन एकदम व्यवस्थित. तुम्ही दिलं त्याच्यापेक्षा वजन ते दहा दहा पा पंधरा पंधरा किलो वाढलं.
हा, वा वाढणारच आता साहजिक आहे.
हा.
गाभण गेल्या दादा.
नाही, आत्ता ते बी आणलं होतं ना बिटलचं, ते क्रॉस केलं.
हम्म, हम्म. हा ना, मग गाभण गेल्या ना आता.
हा.
फळकर पाठी दिले होते मित्रांनो त्यांना. चालल्या शेळ्या.
म्हणजे
तर नमस्कार मित्रांनो, दादा आले होते आपल्याकडे. आता मी तुम्हाला पहिले इंट्रोमध्ये बी बोललो, पाठी वगैरे दिल्या होत्या त्यांना. आता थोडंसं विचारूया त्यांना. नमस्कार, तुमचं नाव सांगा पुन्हा एकदा.
नमस्कार. संकेत रमेश जाधव.
संकेत भाऊ रमेश जाधव आपल्याकडे आले होते शेळ्या बघण्यासाठी. कसं काय वाटलं तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर. मोबाईलपेक्षा बघण्यापेक्षा समोर येऊन पहा रंधे भाईच्या शेळ्या.
हा ना,
हा, खरंच भारी आहे.
खरंच भारी.
एक नंबर.
बाकी व्हिडिओ वगैरे कसं काय वाटते आपले?
व्हिडिओ व्हिडिओ पाहूनच आलो ना हो.
हा हा, समोर शेळ्या भारी वाटल्या.
समोर भारी वाटलं. एक
काय बदल जाणवला बरं तुम्हाला? असं समजा घरी आपण मोबाईलमध्ये बघतो ना, आता समोर समोर तुम्ही शेळ्या बघितल्या,
मी म्हणतो डायरेक्ट डबल शिडी दिसू राहिली.
डबल दिसती.
डबल डायरेक्ट
बघा मित्रांनो, आता बऱ्याच वेळेस लोक म्हणते तुम्ही एवढ्या किमती सांगते, एवढं दूध सांगते, एवढं पिल्लं विकते का तुमची? तर हा फरक पडतो व्हिडिओमध्ये ना, जनावर लक्षात येत नाही. ज्या वेळेला समोर समोर तुम्ही बघते त्यावेळेला लय मोठा फरक पडतो. आता माहिती वगैरे व्यवस्थित वाटली तुम्हाला?
एकदम व्यवस्थित
अं, कारण आता माझं बी कर्तव्य, तुम्ही एवढ्या लांबून आल्या, तुमचं जवळपास इथून सव्वाशे किलोमीटर अंतर धरलं आपण, सव्वाशे किलोमीटरवरून आल्यानंतर मग माझं बी कर्तव्य बनतं की तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं पाहिजे. मार्गदर्शन व्यवस्थित वाटलं?
एकदम व्यवस्थित. अजून आज तुम्ही दहा दिले तर आम्ही पन्नास करणार, पन्नासचे शंभर करू,
<laughs> हा ना, दादाला पाठी दिलेली आहे मित्र.
शंभर टक्के करणार.
बरं, पाठी आणि क्वालिटी कशी निघली?
एक नंबर, एकच नंबर, काहीच विषय नाही.
म्हणजे दहा जण जेव्हा येऊन बघतात माल, त्यांचं मन भरतं का? किंवा तुमचं बी मा- दहा जणांचं जाऊ दे, तुमचं मन भरतं का जनावराकडे?
भरतं ना, मला माझं मन भरलं, मला मा एक नंबर वाटते. मला काय करायचं, मला ते एक नंबर आहे ना.
हा हा माल एक नंबर आहे.
हा, दुसऱ्याला आता काय ते येणार पाहणारच, ते तर आवडणारच.
बरोबर
काय होतं समोर आलं तर आवडणार आहे.
बरोबर बरोबर.
तुम्ही मोबाईलवर बघणार मग ते हे असंच आहे तसंच आहे, समोर येऊन बघा एकदा, खरंच भारी.
हा ना, असा विषय आहे मित्रांनो, दादाचा बी अनुभव आहे.
हा,
बाकी काय म्हणले
माझ्या स्वतःचा भ्रम निघाला, माझ्या वैयक्तिक स्वतःचा भ्रम निघाला. मला मोबाईलमध्ये काय पटले नव्हते, पण समोर आल्यावर शंभर टक्के पटलं.
म्हणजे काय? हा ना, आता क- कधीपासून बघते तुम्ही आमचे व्हिडिओ?
हा, मी अडीच तीन महिने झाले बघतोय.
हा हा आता नाव काय म्हटले तुमचं?
संकेत झालो.
आता संकेत भाऊचे वडील बरेच दिवस झाले तशी बघते, पण तुम्ही प्रॉपरली तीन महिन्यापासून बघितलं, तुम्ही भेटायलाच आले डायरेक्ट.
हा हा,
बाकी शेळ्या वगैरे व्यवस्थित वाटल्या?
एकदम व्यवस्थित.
हा हा अजून काही दोन शब्द तुम्हाला बोलावं वाट?
काय तुम्ही रंधेबाई जे एप्रिल ते सप्टेंबर करताय तेच आम्ही करणार आहे दुसरे.
<laughs> एप्रिल ते सप्टेंबरचं गणित जर समजून घ्यायचं असलं चॅनलवर जाऊन बघा नेमकं गणित काय आहे ते.
हा हा
बाकी नियोजन, अं, लागवडीचं नियोजन, पिल्लाचं संगोपन, ते त्याच्यात काही टेन्शन नाही, चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. बाकी दादा आले होते, याच्या उपर काय आता बोलणार. धन्यवाद, तुम्ही एवढ्या लांबून आले बरं का, विश्वास ठेवला आमच्यावर, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की सव्वाशे किलोमीटरवरून येणं आणि मग ते माहिती विचारणं,
हम्म. हा हा, खरंच खरंच भारी. समोर आल्यावरच कळणार भारी.
समोर आल्यावर कळतं.
शंभर टक्के.
बर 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 बघा मित्रांनो, माझं नका ऐकू पण दादाचं ऐका. या एकदा समोर, काय नाही मी काय पैसे नाही घेऊ राहिलो कोणाकून. या एकदा दोन मिनिटं बोला, तुम्हाला तुमच्या मनातल्या काय शंका कुशंका असतील सगळ्या निघून जातील बघा. कारण काय विषय राहतो, बऱ्याच वेळेस तुम्ही म्हणता की मला फोन करून विचारते की शेळी पालन करायचंय, मग सांगा थोडीशी माहिती. आता मोबाईलवर नाही बोलते, प्रत्यक्ष तुम्ही या.
समोर येऊन पाहिलं डायरेक्ट, फोन सुद्धा नाही केला, फोन जवळ आल्यावर केला, भेटायचं
हां, दादा पंधरा किलोमीटरवर आले होते, त्यावेळेला फोन केला की मी तुमच्याकडे वर आहो, म्हणलं या नक्कीच. म्हणजे समोर समोर आले ना तुम्ही आरामशीर घंटा दोन घंटे बोलू शकते, फोनवर बोलता येत नाही.
नाही.
आणि मला आता त्यांनाच विचारा, दोन मिनटं फोन फ्लाईटवरून काढला तर दोन चार पाच कॉल येऊन गेले. ते दिवसभर शंभर एक कॉल होऊन जातात, तर प्रत्येकासोबत बोलताना चिडचिड होऊन जाते.
जास्त
त्याच्यापेक्षा समोर समोर जर तुम्ही आले तर शंभर टक्के तुमचा त्याच्यात फायदा होईल असं मला.
वेळ द्या येतो तुम्हाला.
बरोबर आहे. आता इथं दहा लोक बी उभं राहिले, सगळ्यांना माहिती देता येते ना. आपलं बी जनावर सरतं. आता कसं आहे, फोनवर बोलायचं, एखाद्या वेळेस जनावर इकडं तिकडं पळतं तर फरक पडतो. त्याच्यामुळं माहिती घ्यायची असली तर फोन केल्यापेक्षा तुम्ही समोर समोर येऊन बघा. आणि माहिती बी लागली तर मी तशी अर्ध्या अर्ध्या एक एक तासाची व्हिडिओ मी इथून पुढं टाकणार तुम्हाला. स्पेशल प्रशिक्षण म्हणून फ्रीमध्ये नॉलेज आपल्या चॅनलवर देणार. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करून घ्या. बाकी धन्यवाद, bye bye. Okay okay, Ram Ram. आओ आओ, चालन चालन, ठीक आहे. चालले दादा नगरला. दादा आरामशीर आले, दोन तीन तास मन भरून मन सोक्त बोलले. फरक पडतो मित्रांनो समोर समोर आणि मोबाईलवर. कारण काय होतं, मोबाईलवर चिडचिड होती. ही गोष्ट थोडीशी समजून घ्या तुम्ही. पन्नास शंभर लोकांना दोन दोन पाच पाच मिनटं बोललो तरी अख्खा दिवस जातो. मला बी काम राहते स्वतःचे, व्हिडिओ राहते, एडिटिंग राहते, मग त्याच्यामुळं तुम्ही बी समजून घ्या थोडंसं. Bye bye. हां, तर तुम्ही बी थोडंसं समजून घ्या की फरक पडतो. आता मी इंट्रो अलग शूट केला एक दीड तासापूर्वी आणि आता हा व्हिडिओ अलग शूट केला. दोन तीन तास आरामात बोलले दादा. शेळ्याचा अर्थ अर्थ बोला तुम्ही, मला अडचण नाही. पण कसं राहतं आता मोबाईलवर बोलणं थोडंसं अवघड जातं. तुम्ही समोर समोर या, मी तुम्हाला नाराज करणार नाही, ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार. बाकी शेळ्या कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर जय बाळूमामा लिहून कमेंट नक्की करा. बघू द्या मला कोण कोण शेवटपर्यंत बघतं. आपली तेरेनाम शेळी काल भादरून काढली बघा, थोडी इद्रूप दिसती पण काही बात नाही. धन्यवाद, बाय बाय.